नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळेजण? मजेत ना? मी तुमचा सर्वांचा लाडका नेता, महाराष्ट्राचा छोटा पुढारी घनश्याम दरोडे, तुमचं सर्वांचं मी मनापासून सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला माहिती, मी सोशल मीडियावरती येताना काहीतरी नवीन घेऊन येत असतो. त्यासाठीच तुम्हाला एक सुवर्ण संधी घेऊन आलेलो आहे. ते म्हणजे आजपासून आपला एक यूट्यूब चॅनल चालू होत आहे. त्याचं नाव आहे Big Boss Fame छोटा पुढारी. कसं आहे, तुम्ही सर्वांनी मला कायम सहकार्य केलं आहे, सपोर्ट केला आहे, आशीर्वाद ठेवला आहे. तसंच इथून पुढे तुमचं सहकार्य, आशीर्वाद असणं गरजेचं आहे. त्यासाठीच आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन तुम्ही सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कारण हा शेतकऱ्यांसाठी, तरुणांसाठी, उद्योजकांसाठी आपण यूट्यूब चॅनल बनवलेला आहे. तसंच तुमच्या छोट्या मोठ्या काही मागण्या असतील, म्हणजे काही विषय असतील, तर ते विषय मांडायचे म्हणले तर आपलं हक्काचं यूट्यूब चॅनल म्हणजे तुमचं यूट्यूब चॅनल आहे Big Boss Fame छोटा पुढारी. कमेंटच्या खाली मला तुम्ही सांगू शकता, घनश्यामजी ह्या मुद्द्यांवरती बोला. तुम्ही सांगितल्याच्या नंतर मी ते व्हिडिओ तयार केले जातील. तर त्यासाठी आपले एक हक्काचं शेतकऱ्याच्या पुत्राचं यूट्यूब चॅनल म्हणजे Big Boss Fame छोटा पुढारी हे आपण चॅनल चालू करत आहोत. तर ह्या संधीचा लवकरात लवकर तुम्ही सर्वांनी फायदा घ्या आणि ही सुवर्ण संधी आजपासून गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया यांच्या आशीर्वादाने चालू करत आहोत. तर लवकरात लवकर जाऊन आपण यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. मित्रांनो, कसं आहे, शेतकरी पुत्रांनी सुद्धा आजकाल मार्केटमध्ये येणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांचा आवाज उठवणं गरजेचं आहे. कारण आज शेतकऱ्याला वाली कोणीच नाही, तर शेतकऱ्याचे पोरांनी बोलायला शिकलं पाहिजे. ह्या संकल्पनेतून आज यूट्यूब चॅनल मी चालू करत आहोत. फक्त तुमचा आशीर्वाद पाहिजे, तुमच्या आशीर्वादाशिवाय काहीच होऊ शकणार नाही. तर माझी तुम्हाला सर्वांना नम्र विनंती, आपल्या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करा. इंस्टाग्रामला सुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलची लिंक आहे, तिथं जाऊन लगेच क्लिक करा आणि सबस्क्राईब करा. आपला Big Boss Fame छोटा पुढारी जिथपर्यंत यूट्यूब चॅनल तुम्हाला पुढे नेता येईल तेवढा पुढे नेण्याचं काम करा. कारण त्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम करणार आहोत. आज तरुणांचे प्रश्न असतील, महिलांचे प्रश्न असतील, हे सर्व प्रश्न मांडण्याचा आपण यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी तुमचा आशीर्वाद असणं गरजेचं आहे आणि तुम्ही सोबत असाल तर मला हे प्रश्न मांडायला जड जाणार नाही. आपल्या हक्काचं व्यासपीठ म्हणजे Big Boss Fame छोटा पुढारी हे चॅनल आज आपण तुमच्यासाठी मार्केटमध्ये घेऊन येतोय. फक्त याला मार्केट कसं ठेवायचं हे तुमच्या हातात आहे. तर रसिक मायबापांनो, जसं तुम्हाला रोज घनश्याम दरोडे डेली अपडेट पाहायचं असते, तसंच हा यूट्यूब चॅनलला तुम्ही साथ दिली, सोबत आला तर तुम्हाला नक्की शेतकऱ्यांचे प्रश्न, तरुणांचे प्रश्न समजले जातील आणि कुठं अन्याय होतोय कुठं नाही याला घाम फोडण्याचं काम आपण सर्वजण करूया. त्यामुळं तुम्ही सर्वांनी आजपासून एक परिवार बनून Big Boss fame Chota Pudhari Ghanshyam Darode या यूट्यूब चॅनलला सहकार्य करा, सपोर्ट करा आणि सर्वांनी एकत्र येऊन सरकारविरोधात, शासनाविरोधात उभं राहायचं आहे, अन्यायाला वाचा फोडण्याचं काम करायचं आहे आणि शेतकऱ्यांना, गोरगरिबांना न्याय मिळवून द्यायचा आहे. आपले टायटल एकच, शेतकऱ्यांचा channel Big Boss fame Chota Pudhari Ghanshyam Darode. तुम्ही सर्वजण कायम खंबीरपणे पाठीशी उभं राहिला, इथून पुढे उभे राहा, हेच तुम्हाला सर्वांना सांगायचं आहे. धन्यवाद.